Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
माझं वय सत्तर आहे आणि मी गरीब माणूस आहे. मला फक्त दोन एकर जमीन आहे. म्हणजे नातू, माझे नातू एक एका प्रश्नाने गेलेत. मी लाखो रुपये खर्चलेत, लाखो रुपये माय, मी लाखो रुपये खर्चले आणि चटणी खाऊन आलो इथं.
आजोबा कुठून आलाय?
आम्ही हिंगोली जिल्हा, वसमत तालुका, राहणार प्रॉपर्टी जळगाव. आणि आम्ही गरीब माणसं माय, गरीब माणसं. तुम्ही मेडिओला का माफ करा मला, माझी गलती झाली तर मला माफ करा. वाचवलं या आणि काय भाषण करा मी बोलतो. आता मला एक आहे, आरक्षण आम्हाला काय काही नाही, ओबीसी पाहिजेत आणि सगळं मुंग आणि सगळ्यावरती हे कोर्टात आम्हाला दाखवा फक्त. मी सुद्धा पाहतो, वय सत्तर वर्षांनी बाय, माझी नातू माझे लेकर एका एका मार्कावर गेलेले आहेत. एका एका मा- माझं पूर्ण नाव सांगतो, पूर्वाजी तुळशीराम आडकिरे, राहणार वसमत तालुका, इंदरगाव, हिंगोली जिल्हा. आणि आम्हाला या बारीचे फडणीस काय करते पाहतो. आणि फडणीस कोणाच्या वरला? शिंदेच्या वरला. शिंदा पुढे ढकलं तेव्हा म्हणत होता, आता ढकलं पुढं पुढे ढकल्यावर आणि त्याला मागं ढकून दिलं. शिंदे मराठी चांगला आहे आणि बामण खडतूस आहे आणि सगळं मुजवळ आणि सदावर्ती.
पण शि- शिंदेंनीच तुम्हाला आश्वासन दिलं होतं ना आधी?
हो, हा द्यायचं. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे मॅडम, ठीक आहे, ठीक आहे, द्यायचं. हे खरी गोष्ट आहे तुमची. माझी एक गोष्ट कशी झाली, फडणवीस बामणी कावा हे कोणाच कळलं नाही, बामणी कावा कोणा कळलं नाही. माझं वय सत्तर आहे आणि मी गरीब माणूस आहे. मला फक्त दोन एकर जमीन आहे. म्हणजे नातू, माझे नातू एक एका प्रश्नाने गेलेत. मी लाखो रुपये खर्चलेत, लाखो रुपये माय, मी लाखो रुपये खर्चले आणि चटणी खाऊन आलो इथं. वय सत्तर वर्ष झाले, चटणी खाऊन आलो. चटणी काय करायचं आहे म्हणजे कसं आहे, आम्हाला आरक्षण पाहिजेत, आम्ही घेणार, घेतलं मोदी जाणार नाही, ही माझी खात्री आहे. मेलो तर हरकत नाही.
गोळ्या खाऊ आम्ही.
बस काही खाऊ.
मॅडम, ही फडणीसाची जी खिळी आहे, सगळं मराठ्यांचा दिशाभूल करणारी खिळी आहे. आमची कुठं सोय नाही, राहण्याची सोय नाही, आंघोळीची सोय नाही. आम्हाला मुद्दाम अडवलं चेंबूर नाक्यावर. आम्ही अठरा तास चेंबूर नाक्यावर होतो. आमच्याकडे व्हिडिओ होतो, बघा आमच्या व्हिडिओला. आम्ही रोडवर स्वयंपाक करून खाल्ला, रोडवर जेवण केलं.
बोला बोला, तुम्ही बोला तो व्हिडिओ.
कशामुळे करताय तुम्ही व्हिडिओ काढावी? तुम्ही कशामुळे करताय? मुद्दाम करता ना मराठ्यांना तुमचा.
अठरा तास तुम्हाला थांबवण्यात आले.
अठरा तास आम्ही चेंबूर नाक्यावर होतो मॅडम. आम्ही रोड रोडवर करून खाल्ले.
बगर जेवणाचं होतो अठरा तास.
लाया खाल्ल्या, कच्च्या लाया खाल्ल्या, कच्च्या लाया खाऊन जगलो आम्ही.
करून खाल्ल्या.
दोन दिवस आम्हाला भयंकर त्रास दिले त्यांनी.